नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Eknath Khadse लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांची साथ सोडून भाजपात परतले, मात्र त्यांना अद्यापही भाजपाने अधिकृत प्रवेश दिला नाही. त्यामुळे ते प्रचंड संतापले आहेत. त्यांनी पुन्हा शरद पवार गटात जाण्याचा इशारा दिला आहे. याविषयी राज्यातील दोन नेते त्यांच्या प्रवेशाला अडथळा आणत असल्याचा आरोपही खडसे यांनी केला. खडसेंचा भाजपामध्ये प्रवेश कधी होणार याची माहिती खुद उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच दिली नाही. तसेच खडसेंनी केलेल्या आरोपाबद्दल काही माहिती नसल्याचं फडणवीस यांनी कानावर हात लावले. नागपूरमध्ये पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना फडणवीस म्हणाले, खडसे यांच्या संदर्भात निर्णय केंद्रीय नेतृत्वाने घेतला आहे. त्याचा निर्णय आम्हाला सर्वांना मान्य आहे. गणेश विसर्जनानंतर केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा करू आणि निर्णय घेऊ, असंही त्यांनी म्हणाले. 17 सप्टेंबरनंतर खडसेंचा पक्षप्रवेश होणार आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.